नमस्कार मैत्रिणींनो, मी Varsha, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण अशा पद्धतीचा जुना पुराणा गाऊन आहे माझा, जो की मी खूप वापरलेला आहे खूप दिवस. आणि मग त्यानंतर म्हटलं चला आता याचा रियूज करूया आणि खूप सुंदर अशी एक कमाल आयडिया बघूया, जी की कमी वेळात आणि खूप जास्त चांगली उपयोगी होईल. तर प्लीज आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत असाल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा अशा पद्धतीने मी हा जो गाऊन आहे तो टाकून घेतलेला आहे. तुम्हाला वाटत असेल हा खूप चांगला आहे, पण ॲक्च्युली मी तो तीन चार महिने खूप वापरला, धुमसून वापरला आणि त्याच्यानंतरच म्हटलं चला आता याचा उपयोग करूया, जो की खूप वापरून वापरून असा म्हणजे जिथे शिलाई वगैरे असते ना तिथे फाटलेला होता. तर चला बघा आजच्या आयडियासाठी मी अशा पद्धतीने गाऊन आहे तो टाकून घेतलेला आहे. तर बघा मी त्या अशा पद्धतीने इकडनं बंद बाजू आहे, इकडनं ओपन साईड आहे, अशा पद्धतीने हा एक पेपर आहे तो कट करून घेतलेला आहे. तर याची इथपर्यंतची घडी आहे आपली दहा इंच. त्यानंतर इथे मी इलॅस्टिक लावण्यासाठी बघा दोन इंचाची लाईन ड्रॉ केलेली आहे, म्हणजे एवढा भाग आपला फोल्डिंगमध्ये जाणार आहे आणि दोन इंचाच्या खाली आपल्याला इथे सीट घेरचं माप टाकून घ्यायचं आहे. तर इथे बघा दहा इंचावरती माझा सीट घेर आलेला आहे, म्हणजे मी अगोदरच्या हाफ पॅन्टवरूनच हे माप घेतलेलं आहे माझ्या मुलाच्या बघा. आणि त्यानंतर इकडनं ही जी घडी आहे ही पण दहा इंच आहे आणि जो सीट घेरचा पुढं जो आपण मा म्हणजे दिलेला आहे ना शेप तो दोन इंच पुढे दिलेला आहे, असा राऊंड शेप जो आहे तो अशा पद्धतीने. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला कळावं म्हणून एकदम डिटेल समजावून सांगत आहे. आणि याची जी उंची आहे तुम्हाला हे पूर्ण अंतर मोजून दाखवते अगोदर. बघा बारा इंच आहे, म्हणजे सीट घेरचं जे दोन इंच आहे ते वाढलेलं आहे. त्यासाठी आता बघा इलॅस्टिकचं जे माप आहे ते सोडून आपण इथून खालचं जे माप आहे ना ते अठरा इंच घेतलेलं आहे. खालच्या साईडने पण आपल्याला दीड इंच आहे ना ते फोल्डिंगमध्ये जाणार आहे, म्हणजे बॉटमच्या साईडने बघा इथे पण मी दीड इंच फोल्डिंगसाठी मार्किंग करून घेतलेली आहे आणि पूर्ण शिवून तयार माप साडेपंधरा इंच होणार आहे हाफ चड्डी. आणि अशी मार्किंग करून मी कटिंग करून घेतलेली आहे. आणि बघा ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसतं आणि आपण हे अशाच पद्धतीने याची गाऊनवरती कटिंग करून घेऊ. तुम्ही पण अगोदर पेपर पॅटर्नवरतीच कटिंग करा, म्हणजे तुमचा कपडा वायाला जाणार नाही. अगोदर पेपरवरतीच प्रॅक्टिस करायची आणि मग डायरेक्टली कापडावरती ठेवून कटिंग करायची आहे, अशीच मार्किंग ठेवून. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हाफ चड्डी म्हणा किंवा हाफ पॅन्ट, शॉर्ट्स पॅन्ट लहान मुलांची म्हणजे जवळजवळ पाचवीच्या मुलाला येईल ह्या मापावरती मी शिवलेली आहे. पहिल्या अगोदरच्या पॅन्टीच्या मापावरूनच मी हे मापं काढलेले आहेत. आता वरती मी इथे बघा कमरेच्या साईडने एक इंचावरती मार्क करून घेत आहे अजून, म्हणजे मला तीन इंचाचं माप हवं आहे फोल्डिंगसाठी, कारण की ना मी एक इंचाची जाड इलॅस्टिक घेणार आहे. तुम्ही जर नाडी लावणार असाल तर तुम्हाला दोन इंच इनफ आहे वरती कमरेच्या वरती, पण मी इथे एक इंच रुंदीचं इलॅस्टिक घेते, तर मग तीन इंच असं म्हणजे वरती अंतर मला वाढव पाहिजे, त्यासाठी मी वरती पुन्हा एक इंच म्हणजे जो पेपर पॅटर्न होता ना त्याच्या पुढे एक इंच मार्किंग करून घेतलेली आहे. नंतरची आहे अशीच मार्किंग करून घ्यायची आहे.
तसेच मला एका ताईंची कमेंट पण आली होती की हाफ चड्डी शिवून दाखवा म्हणून. जेव्हा मी बघा पॅन्टीला खिसा कसा लावायचा, जो बरंगळ असतो खिसा बघा शाळेचा पॅन्टीचा खिसा कसा लावायचा तो व्हिडिओ दाखवला होता. तर त्या व्हिडिओखाली एका ताईंची कमेंट आलेली होती का हाफ चड्डी कशी शिवायची त्याचा पण व्हिडिओ बनवा, कारण की त्या पण म्हणतात की मी तुम्ही जे जे बनवता ते ते मी पण बनवते आणि ट्राय पण करत असते. तर बघा आहे असंच आपण हा जो पेपर पॅटर्न आहे ना त्याची चारही साईडने मार्किंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला बघा जशी मार्किंग केली आहे तसेच आपल्याला या भागाची कटिंग करून घ्यायची आहे. आणि इथे बघा डबलमध्ये कपडा आहे गाऊनचा, कारण की मागचा आणि पुढचा भाग आहे ना तो आपला डबलमध्ये आहे, त्यामुळे आपली इथे दोन्ही पायांची सोबतच कटिंग झालेली आहे. तुम्हाला मी एक कट झाल्याच्या नंतर पण दाखवते. बघा अशा पद्धतीने आपण कटिंग करून घेतलेली आहे. आणि बघा इथे आपण जो दीड इंचाचा फोल्डिंगचा पार्ट आहे ना तिथे एक मार्क करून घेतलेला आहे. आणि कमरेच्या साईडने पण बघा म्हणजे इथे लाईन ड्रॉ करूया, कारण की आपल्याला हा भाग फोल्डच करायचा आहे तर आपल्या लक्षात राहील. आणि वरतून पण इकडं कमरेच्या साईडने वरतून तीन इंच जो आपण इलेस्टिकसाठी भाग ठेवलेला आहे एक्स्ट्राचा फोल्डिंगसाठी तो पण मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेत आहे. म्हणजे आपण जेव्हा स्टिचिंग करायला बसू मशीनवरती तेव्हा आपल्या ते लक्षात राहील. आणि बघा एक पार्ट मी बाजूला काढते आणि तुम्हाला अशा पद्धतीने दाखवत आहे. घडी केल्याच्या नंतर तो अशा प्रकारे दिसणार आहे. आता दुसऱ्या पायाचा पण बघा अशा पद्धतीने फोल्ड केल्याच्या नंतर तो अशा पद्धतीने दिसणार आहे. आता तुम्हाला इथे जर नेफा लावायचा असेल तर लावा किंवा नाही लावला तरी चालेल, लहान मुलांच्या पॅन्टीला काही गरज नसती, पण तरी पण मी लावणार आहे, कारण की शक्यतो मध्यभागीच आपली जी पॅन्ट आहे ती फाटत असते त्यामुळे. तर अशा पद्धतीने आपला हा जो पॅन्टीची कटिंग आहे ती कंप्लीट झाली. आता फक्त मध्यभागी जो नेफा आहे ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी बघा मी इथे उरलेला गाऊनचाच कपडा घेत आहे. तुम्ही ही पण प्रॅक्टिस अगोदर पुठ्ठ्यावरती कागदावरती करू शकता. इथे मी तीन इंच लांबी आणि तीन इंच रुंदीचा एक चौकोनी पीस घेत आहे. लांबी रुंदी तीन तीन इंचच घेतलेली आहे. आणि त्यानंतर बघा व्यवस्थित असा चौकोन कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीने एक त्रिकोणासारखी मार्किंग करून कटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे मधल्या नेफ्यासाठी. तर बघा इथे एक पार्टची कटिंग झाली आणि अजून एक पीस आपण ह्याच पद्धतीने कटिंग करून घेऊ. तुम्ही हे माप थोडंसं अर्धा इंच एक इंचाचा फरक झाला तरी पण चालतंय. या पद्धतीने आपला जो नेफा आहे तो पण कट झालेला आहे, असा तो स्टिचिंग करताना म्हणजे जोडल्याच्या नंतर दिसणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने. तर चला आता याची शिलाई कशी करायची ते पण दाखवते. इथे जोडायचा आहे तो मी तुम्हाला तिथे ठेवून पण दाखवत आहे, तर शिलाई मशीनवरच दाखवते डायरेक्ट. सर्वात तर अगोदर मी इथे एक पार्ट घेतलेला आहे आणि याला आपल्याला नेफा जोडून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने ओपन केला आणि जिथे सीट घेर आहे तिथे आपण या पद्धतीने हा जो नेफ्याचा पार्ट आहे तो असा स्टिच करून घेऊ. तर बघा या पद्धतीने मी हा नेफा ठेवून घेतलेला आहे आणि आपल्याला असा हा स्टिच करायचा आहे. तर व्यवस्थित असा पकडायचा आहे, पण मला इकडच्या साईडने म्हणजे स्टिचिंग करायला सोपं नव्हतं जात, त्यामुळे मी ट्राय करून बघितला, पण इकडनं कसं थोडंफार मागं पुढे होईल म्हटलं, त्यामुळे मी या साईडने ह्याच पॅन्टच्या पायाला इकडच्या साईडने अशा पद्धतीने नेफा ठेवून घेतलेला आहे. व्यवस्थित बघा, मी सांगण्यापेक्षा तुम्ही व्हिडिओमध्ये बघा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. आणि जास्त काय वेळ लागत नाही बरं का मैत्रिणींनो ही हाफ चड्डी शिवायला. फक्त आहे ना पेपर प कटिंग जी केलेली आहे ना ती परफेक्ट करा, म्हणजे पॅन्ट कुठेही चुकणार नाही किंवा म्हणजे चुकतच नाही. आणि बघा थोडंफार एक्स्ट्राचा पार्ट झालेला आहे ना तो आपण कट करू, पण त्या अगोदर मी इथे ना पुन्हा डबल टिप देऊन घेत आहे. ठीक आहे, या पद्धतीने डबल टिप दिली आणि जो एक्स्ट्राचा पार्ट वाटत आहे तो आपण कट करून घेऊया. आता एका साईडने आपण हा स्टिच केल्याच्या नंतर नेफा आपल्याला दुसरा पॅन्ट पीसचा जो पाय आहे ना तो घ्यायचा आहे. ह्याच पार्टला न हा नेफा स्टिच करता दुसरा पॅन्टचा पाय आहे बघा तो मी घेतलेला आहे आणि त्याचा पण आपला जो सीट घेर आहे ना तिथे आपल्याला हा जो नेफ्याची दुसरी साईड आहे ती स्टिच करून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवली पण आहे आणि या पद्धतीने दुसरा पॅन्ट पॅन्टीचा पाय घेतलेला आहे मी आणि तो बघा अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी फक्त अगोदर तुम्हाला नेफ्यापर्यंतच स्टिच करून दाखवते. ते तसंच आपण डायरेक्टली हे कमरेपर्यंत वरती स्टिच केलं असतं तरी पण चाललं असतं, पण तुम्हाला फक्त अगोदर नेफा कसा स्टिच करायचा ते दाखवत आहे. बघा स्टिच केल्याच्या नंतर तो मध्यभागी अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला जो दुसरा नेफ्याचा पार्ट आहे ना तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही पॅन्ट आहे ती या साईडला फोल्ड करून घेतली आणि दुसरा जो पार्ट आहे नेफ्याचा तो आपण इथे स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, या पद्धतीने इकडनं पण थोडासा एक्स्ट्राचा पार्ट आहे तो मी कट करते आणि या नेफ्यावरती पुन्हा डबल टिप पण द्यायची आहे. पण त्या अगोदर मी बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घेतला हा पार्ट आणि इकडनं पण राहिलेली जी दुसरी साईड आहे नेफ्याची ती डायरेक्ट आपण आता कमरेपर्यंत स्टिच करून घेऊया या पद्धतीने. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही मैत्रिणींनो शिवताना, तुम्ही नक्की ट्राय करू शकता या पद्धतीने जर तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग केली तर. आणि दोन्ही पण मी कटिंग स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे आपण दुसऱ्या साईडचा जो पार्ट आहे नेफ्याचा पार्ट तो स्टिच केला आणि तसंच आपण वरती डायरेक्ट कमरेपर्यंत स्टिच करून घेतलेला आहे. आणि बघा स्टिच करून झाल्याच्या नंतर आपला हा पार्ट अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, मधला आता हा जो अगोदरचा पार्ट आहे ना तो आपला कमरेची साईड स्टिच नव्हती केली तर ती पण आपण राहिलेली आहे ती स्टिच करून घेऊया. अगोदर मी फक्त नेफ्याचाच पार्ट स्टिच केला होता इकडचा, आता हा जो राहिलेला पार्ट आहे तो आपण स्टिच करून घेऊया या पद्धतीने. आणि बघा स्टिच झाल्याच्या नंतर आपला हा जो पार्ट आहे तो या पद्धतीने दिसणार आहे. आतील साईड आहे ही आणि बाहेरच्या साईडने दाखवते बघा अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला जो बॉटमला आपण दीड इंचाचा मार्किंग केलेला पार्ट आहे ना फोल्डिंगचा तो बघा अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे बॉटमच्या साईडने.
तर बघा दोन्ही बॉटमला आपण डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला बघा हा जो पार्ट आहे खालच्या साईडचा तो आहे असा पकडायचा आहे बघा आणि यावरती स्टिच करायचं आहे बघा. म्हणजे तुम्हाला आता कळलं असेल कशा पद्धतीने दिसत आहे आपली ही पॅन्ट. आणि बघा या पद्धतीने आता जो बॉटमचा राहिलेला जो पार्ट आहे ना तो या पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, व्यवस्थित. तर बघा अशा प्रकारे आपण बॉटमची साईड आहे ती व्यवस्थित पकडायची आहे आणि यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. आणि बघा जो नेफ्याचा पार्ट आहे ना तो पण दोन इंचा समोरासमोर येतो मधला पार्ट. आणि या पद्धतीने आपण ही डायरेक्ट कडेपर्यंत इकडच्या साईडनी स्टिच करून घेऊया. इथे पण मी लॉकची टिप देऊन घेतलेली आहे आणि यावरती पुन्हा आपण डबल टिप पण देऊन घेऊया, म्हणजे टिकते ती जास्त दिवस. ठीक आहे, आतील साईड बघा अशा पद्धतीने दिसत आहे. आणि पूर्ण हा जो बॉटमचा पार्ट आहे ना इथे मी पुन्हा डबल टिप देत आहे, कारण की शक्यतो इथेच पॅन्ट आपल्या फाटत असतात त्यामुळे. आता बघा ही आतील साईड आहे. आता यानंतर आपण ही जी कमरेची साईड आहे ना ती फोल्डिंगचा पार्ट स्टिच करण्यासाठी अशा पद्धतीने राईट साईडला टर्न करून घेतलेला आहे. बघा ही जी तीन इंचाची मार्किंग आहे ती इकडच्या साईडने नव्हती, तर मी इकडनं पण जी तीन इंचाची लाईन आहे ना ती मार्क करून घेतली, कारण की इथपर्यंत आपल्याला इलॅस्टिक लावायचं आहे. तुम्हाला तुम्हाला जर नसेल इलॅस्टिक लावायचं तर तुम्ही इथे नाडी पण लावून घेऊ शकता. तर इकडनं बघा मी बरोबर तीन तीन इंचावरती मार्क करून घेत आहे, कारण की आपल्याला शिवताना कळत नाही ते, त्यामुळे मार्किंग राहिली तर बरोबर सारख्या भागावरती स्टिचिंग होते. तर सर्वात अगोदर आपण इथे सिंगल फोल्ड करूया, कारण की डायरेक्ट डबल फोल्ड न करता मी इथे अगोदर एक सिंगल फोल्ड करून स्टिच करून घेत आहे. तर अशा प्रकारे आपण एक सिंगल फोल्ड केली आहे. आता यानंतर माझं इथे इलॅस्टिक आहे एक इंच रुंदीचं, तर मी अगोदर इथे ठेवून बघणार आहे, म्हणजे ते आतमध्ये आपल्याला ओवून घ्यायचं आहे नाडी ओवल्यासारखं. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते एक इंच रुंदीचं आहे, हे इझिली होता येईल. अशाच पद्धतीने आपल्याला इथे अजून एक म्हणजे मी डबल फोल्ड करून घेत आहे. अगोदर तर आपण सिंगल फोल्ड केलीच होती, आता अजून एक डबल फोल्ड केली. आणि बघा जिथे आपण मार्किंग केलेली आहे तीन इंचाची, बरोबर तिथपर्यंतच आपल्याला ही जी स्टिचिंग आहे ती करून घ्यायची आहे कंप्लीट. आणि थोडासा पार्ट आपल्याला ओपनच ठेवायचा आहे, पूर्ण भागावरती आपल्याला ही स्टिच नाही करायचं. ते तर मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, जसं जसं आपण सुरुवातीच्या पार्टपर्यंत येऊ स्टिच करत, तर तिथे आपल्याला साधारणतः दोन इंच पार्ट ओपनच ठेवायचा आहे इलास्टिक ओवून घेण्यासाठी. तुम्ही नाडी ओवण्यासाठी पण सेम हीच प्रोसेस फॉलो करू शकता.
आणि बघा मी इथे अशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे साधारणतः दोन बोटाची, म्हणजे तेवढा भाग आपण ओपन ठेवलेला आहे इलॅस्टिक ओवण्यासाठी. इथे बघा तुम्हाला दाखवते पण बघा एवढा भाग मी ओपन ठेवलेला आहे. आता यामधून आपण इलॅस्टिक आहे ती ओवून घेऊया. तर यानंतर मैत्रीण आपल्याला याच्यामध्ये इलॅस्टिक ओवून घ्यायचं आहे. तर इलॅस्टिकचं माप कसं काढायचं ते सांगते. तर बघा पॅन्ट आपण अशा पद्धतीने शिवून रेडी झाल्याच्या नंतर ह्याचं कमरेचं माप बघायचं. तर हे भरत आहे आपलं एकोणावीस इंच, तर त्यामध्ये आपल्याला एक दोन तीन चार पाच किंवा सहा इंच कमी घ्यायचं. आणि हे जे इलॅस्टिक आहे बघा या पद्धतीने आपण पाच ते सहा इंच कमी घ्यायचं आहे. तर मी इथे बरोबर तेरा इंचापर्यंत घेत आहे, थोडंसं वाढव घेते कारण की नंतर आपल्याला ते इथे असं जोडून घ्यायचं आहे त्यासाठी. तर बघा किती इलॅस्टिक मी कमी घेतलेलं आहे त्यापेक्षा.
तर बघा अशा पद्धतीने आपले जे इलॅस्टिक आहे ते स्टिच पण करून झालेलं आहे आणि या पद्धतीने आपली जी पॅन्ट आहे ती शिवून तयार झालेली आहे. ठीक आहे. तर बघा फायनल लुक आपल्या ह्याच्या हाफ चड्डीचा आहे तो अशा पद्धतीने आलेला आहे. मी इथे इलॅस्टिक ओवलं जरुरी नाही की तुम्ही इलॅस्टिकच ओवा, तुम्ही नाडी पण ओवून घेतली तरी पण चालेल. आणि बघा किती सुंदर अशी आपली शॉर्ट्स पॅन्ट किंवा हाफ चड्डी शिवून तयार झालेली आहे. आणि डेली वेअरसाठी उन्हाळ्यासाठी तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने तुमच्या मुलांसाठी ट्राय करू शकता. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि मध्ये आपण इथे नेफा पण अटॅच केलेला आहे आणि डेली वेअरसाठी एकदम मस्त अशी. तर चला पुढे मी तुम्हाला मुलाला पण घालून दाखवलेली आहे, म्हणजे फायनल लुक तुम्हाला पण कळावा त्यासाठी.